नमस्कार, Dapolikinaraमध्ये आपलं सस्नेह स्वागत आहे. आज आपण palak paneer बनवतोय. त्यासाठी ना हा पालक बघा स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि तो आपण आता पाण्यामध्ये थोडासा वाफवून घेणार आहोत. त्यासाठी गॅस चालू करूया. हे भांड्यात ना एक ग्लासभर असं पाणी ओतते. त्याच्यामध्ये ना हा पालक सगळा असा आपण ठेवूया. हा असा पालक ना याच्यामध्ये ठेवला ना की थोडंसं असं वर खाली करायचा हा पालक. हे बघा, पालक 5 मिनटं वाफवून झालाय. हे बघा, आता ना तो आपण काढून घेऊया. काढून घ्यायचा आणि हा गार होऊ देऊया पालक आणि नंतर आपल्याला ना ह्याची पेस्ट बनवून घ्यायची. पालक आपण बघा वाफवून घेतला होता ना, तो गार करून त्याची मिक्सरमधून पेस्ट करून घेतलेली आहे. आता आपण palak paneer बनवायला सुरुवात करूया. paneer आहेत ना ते थोडेसे फ्राय करून घेऊया तेलामध्ये. थोडंसं तेल, हे 200 ग्राम paneer आहे, ते तेलावर छान असे फ्राय करून घेऊया. paneer छान असे फ्राय करून झाले. हे बघा, आता ते आपण ना ते बाजूला गरम पाणी केले त्यामध्ये घालूया, म्हणजे ते सॉफ्ट राहतील. आपण palak paneer बनवायला सुरुवात करूया. गॅस चालू करूया. तेल घेऊया. तेल गरम झालंय, यामध्ये एक छोटा चमचा जिरं घालूया. हे 2 तेजपान आहेत ते घालूया. गॅसची फ्लेम कमी ठेवलेली आहे. 4-5 लसणाच्या पाकळ्या आहेत ना, ह्या मस्तपैकी अशा बारीक चिरून घेतलेत, त्या घालूया. परतून घेऊया. लसूण छान खरपूस परतलाय आणि त्याच्यावर बारीक चिरलेली मिरची आहे, 2 मिरच्या घेतल्या होत्या अशा बारीक चिरून, ते पण परतून घेऊया. आणि हे 2 कांदे असे बारीक चिरून घेतलेत बघा एकदम, हे घालूया. कांदा बघा छान असा गुलाबी रंगावर परतून झालाय आपला. हलका गुलाबी रंगावर परतून झाला ना की त्यामध्ये आपण मसाले घालूया. गॅसची फ्लेम कमी केली आहे. पावडर मसाले घालताना गॅसची फ्लेम नेहमी कमीच करायची. 1 चमचा घरचा मसाला घेतलाय आणि इथे अर्धा चमचा गरम मसाला आहे आणि पाव चमचा हळद आहे. तर हे मसाले घालूया आपण आणि ते छान असे हलके परतून घेऊया. आता छान मसाले परतून झालेत. इथे ना छोटे 2 टोमॅटो आपण मिक्सरमध्ये त्याची पेस्ट करून घेतलेली आहे, ती घालूया.
ते टॅमॅटोची पेस्ट आहे ना करून घेतली, ती पण छान मिक्स करून आपण परतून घेऊया मस्तपैकी. तिखट मीठ आपल्या चवीनुसार घालायचं. आपण paneer बाजूला ठेवलेत ना गरम पाण्यात, त्यातलंच पाणी या मसाल्यामध्ये घातलंय, म्हणजे ते चांगला मसाला आहे ना आपला शिजून होईल, चांगला एकजीव होईल आणि टॅमॅटोचा कच्चेपणाही निघून जाईल. हा मसाला छान मस्तपैकी असा परतून झाला आहे आणि बघायला तेल पण सुटायला लागले. आता आपण ही पालकाची पेस्ट आहे ना ती घालूया. पालकाची पेस्ट आपण या मसाल्यात घातली ती छान अशी मिक्स करून घेऊया. आपण यात पाणी घालूया थोडं पालकाचं मिक्सरमधलं, मिक्स करून घेऊया. यात ना मीठ घालूया चवीनुसार. बघा किती छान रंग आलाय ना. अर्धा ग्लास दूध घेतले इकडे, हे बघा, हे आपण घालून घेऊया याच्यामध्ये. गॅसची फ्लेम कमी केली आहे आणि याच्यामध्ये हे अर्धा ग्लास दूध घालायचं. आणि याचा रंग बघा किती सुंदर, खूप छान चव आली आहे. अशा पद्धतीने ना नक्की करून बघा, खूप छान होते ही पालक पनीरची भाजी. पाण्यात फ्राय केले ना की पाण्यात, गरम पाण्यात घालायचे. असे जर आपण घातले ना तर ते रबरासारखे होतात आणि तळून झाले ना की गरम पाण्यात घातले ना की ते सॉफ्ट राहतात. तळून नाही घेतले तरी चालेल, असेच घातले तरी चालेल. paneer आपलं तयार झालं आहे, फक्त 2 मिनटं वाफ देऊया. असं palak paneer आपलं तयार झालेलं आहे. मस्त बघा रंग छान आलाय, दिसतं पण छान आणि चवीला पण खूप छान झालेलं आहे. आता ना आपण याला स्मोक देणार आहोत मस्तपैकी. वाटी ठेवूया अशी आणि ना इथे बाजूला कोळसा ठेवलाय मी, हा बघा कोळसा ठेवलेला निखारा करून घेतलाय हा. आणि हा वाटीमध्ये आपण ठेवूया आणि त्यावर ना हे असं तेल थोडंसं टाकूया त्या कोळशावर आणि झाकण ठेवून देऊया आणि गॅसची फ्लेम बंद करते. 2 मिनटं असं झाकण ठेवूया. मिनटं झालेत, आपण हे झाकण मस्तपैकी काढून घेऊया आणि हे बघा याला छान असा स्मोक दिलाय, फ्लेवर येणार आहे. हे बघा खूपच छान चवीचं palak paneer बनवून तयार आहे. अशा पद्धतीने तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि अशाच साध्या सोप्या रेसिपी पाहण्यासाठी आपला Dapolikinara हा चॅनल जरूर सबस्क्राईब करा. Thank you.